नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलन, मराठा शक्तीचं power station Manoj Jarange Patil Manoj Jarange Patil येत्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईत येत आहेत. आणि येत आहेत म्हणजे ते मुंबईत सिनेमा पाहायला येत नाहीत, मुंबईत क्रांती करायला येत आहेत. मराठा क्रांती. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण हवं आहे, त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी हा आयुष्यातला मोठा डाव खेळायला ठरवला आहे. आपल्या समाज बांधवांच्या सोबतीने ते मुंबईत पोहोचतायत. त्यांनी जाहीर केलं आहे ते एकोणतीसला सत्तावीसला आम्ही निघू अंतरवाली सराटीतून आणि एकोणतीसला मुंबईत पोहोचू. आता एवढा मोठा समाज, मराठा समाज पूर्ण ताकदीने जर जरांगे पाटलासोबत येणार असेल, सरकारला धडकी भरणारच. सर्वात जास्त टेन्शन म्हणजे देवेंद्र फडणवीसांना येणार, कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांना टेन्शन कोणी देत असेल, देऊ शकत असेल तर पहिल्या नंबरवर मनोज जरांगे पाटील आहेत, दोन नंबरवर एकनाथ शिंदे आहेत, मग तिसरा नंबर नाही. हे दोनच नंबर आहेत जे सध्या मुख्यमंत्र्यांना टेन्शन देत आहेत. जरांगे पाटील जरांगे पाटील यांना ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण हवं आहे, त्यासाठी ते गेली तीन चार वर्षे लढा देत आहेत, जीवाची बाजी लावत आहेत, सहा उपोषणं केली. त्यांनी सांगितलंय आता हे माझं शेवटचं आंदोलन आहे, <laughs> मला मुंबईत जायचं आहे, मुंबईत त्या सरकारपुढे ठाण मांडून बसायचं आहे. आणि हेच जर हाच आंदोलनाचा पवित्रा जर जरांगे पाटलांनी पहिल्या दिवशी घेतला असता तर आता पण त्यांना त्यांच्या मागण्या मिळाल्या असत्या. कारण साऱ्या बिमारीची किल्ली जी आहे ती मुंबईत आहे, मंत्रालयात आहे, सहाव्या मजल्यावर. साऱ्या बिमाऱ्या झाल्यावर लोक तिथे जातात.
तर ठीक आहे, देर देर सही दुरुस्त सही. जरांगे पाटील जात आहेत, त्यांनी सांगितलंय नथिंग डुईंग, मी सत्तावीसला निघणार नाही, एकोणतीसला जाणार. आता प्रश्न हा आहे की जरांगे पाटलांना ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यायचं आहे. आता हे ओबीसी आरक्षण देण्याचा अधिकार फडणवीसांना आहे का? जरांगे पाटील आपल्या लाखो लाखो लोकांना घेऊन तिथे बसतील. मुंबईत आधीच बसायला जाऊ द्या, उभं राहायला मुंबईत जागा नाही. मुंबईत उभं राहायला माणसाला जागा नाही. किड्या मुंग्यासारखे लोक आहेत मुंबईत. रस्ते हाऊसफुल आहेत. रस्ते ट्रॅफिक जॅम शिवाय मुंबईचं मुंबईचं ट्रॅफिक सुरू होत नाही. मुंबई म्हणजे ट्रॅफिक जॅम. पूर्ण जगातले माणसं मुंबईत येत आहेत, तर ट्रॅफिक जॅम होणार. रस्ते तेच आहेत, गल्ल्या तेच आहेत, त्यामुळे प्रॉब्लेम्स तर आहेतच. त्यामुळे जरांगे पाटील यांनी यांचे यांची भेट जी होणार ते सरकारसोबत होणार, म्हणजे देवेंद्र फडणवीसांसोबत होणार किंवा सरकारचे चीफ सेक्रेटरी जे आहेत त्यांच्यासोबत होणार. नेमकं काय प्लॅनिंग आहे ते अजून बाहेर आलेलं नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यांच्या काळात जरांगे पाटलांच्या मागण्या बऱ्याचशा पुढे सरकल्या, समिती नेमण्यात आली वगैरे वगैरे पुष्कळ. आता नेमकी त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यांची परिस्थिती काय आहे एकाही पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना विचारलेलं नाही की बा जरांगे जे मागतायत त्यांची काय, त्यांच्या मागण्याची पोझिशन काय आहे आणि आरक्षण ओबीसी कोटे कोट्यातून असं असं देता येते का की त्यासाठी तुम्हाला पार्लमेंटमध्ये जावं लागेल, इथे महाराष्ट्राच्या विधानसभेत ठराव करावा लागेल किंवा जे काय जे काही आहे ज्या फॉर्मॅलिटीज आहेत. सरकार जर इच्छा असेल तर सरकारने ते केल्यात का? याआधी विधानसभेने ठराव केले, त्याचं काय हाल झाले ते आपण पाहतो आहे. तर मराठा समाज म्हणजे अस्वस्थ आहे, म्हणजे निराश आहे. त्याच्या पोरांना नोकऱ्या नाहीत, आरक्षण नाही, त्यामुळे साहजिक आहे त्यांची मनस्थिती वेगळी आहे. त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, पण ते कसं देता येईल? मोर्चे काढून किंवा मुंबईत गर्दी करून, मूर्ती मुंबईत मध्ये ट्रॅफिक जाम करून आरक्षण मिळणार आहे का मराठ्यांना, याचा विचार मराठ्यांनीच करायला पाहिजे. मी देवेंद्र फडणवीस करणार की नाही करणार ते गोष्ट वेगळी, पण मराठ्यांनी विचार करायला पाहिजे. आपण एवढी गर्दी करून जाऊ तिथं, हाल करू. आता रस्त्याने जाणं म्हणजे काय सोपं काम आहे का? साधं तुम्ही स्वतःची गाडी असेल, स्वतःची कार असेल, स्वतःची बस असेल तरी जाणं काही सोपं राहिलेलं नाही. रस्त्या रस्त्यावर म्हणजे ट्रॅफिक जाम आहे त्या रस्त्यात, सारे रस्ते खड्डे आहेत, दुनियामध्ये प्रॉब्लेम्स आहेत. ती जाणं म्हणजे खाणं पिणं, सकाळचा प्रातर्विधी, सर्व म्हणजे एवढे करून तुम्ही तिथे जाल आणि ते तुम्हाला समजा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांचे जे ओपन भूमिका आहे, त्यांचं ते काय विशेष बोलतील अशातला भाग नाही. त्यामुळे तुम्ही नेमकं तिथं काय घ्यायला जाणार आहात? आरक्षण ही घटनात्मक व्यवस्था आहे. याआधी कित्येक राज्यामध्ये अशी आंदोलन झाली, त्याचा इतिहास काय झाला? त्यामुळे जरांगे पाटील एवढ्या लोकांना, एवढ्या समाजाला, लाखो लाखो समाजांना गाड्या घोड्या घेऊन तिथं बोलावत आहेत मुंबईत, ते कशा करता? मग तिथं जायच्या आधी तयारी म्हणून काही कोणाशी बोलणार आहात का तुम्ही? देवेंद्र फडणवीसशी बोला. म्हणजे जरांगे नाही तर जरांगेची चार माणसं जाऊन फडणवीसांना भेटणार आहेत का की साहेब आम्ही येणार आहोत, आमच्या या मागण्या आहेत, तुमची चर्चा आम्ही करणार आहोत, अशा काही वेळ घेतली आहे का? की काही काहीतरी म्हणून आम्ही जायचं तिथं काहीतरी हंगामा करायचा? हे आपण शिस्तीत जायला पाहिजे, आपण त्यांच्याशी बोलायला पाहिजे, आम्ही या मागण्यासाठी येतोय, तुम्ही तयार राहा, तुम्हाला द्यायच्या आहेत त्या, त्या घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही, हेही सांगा. पण आधी बोला तर खरी त्यांच्याशी. पण पण आज म्हणजे आता ताजी माहिती जी आहे त्या हिशोबाने सरकारकडे कोणी बोललेलं नाही असं दिसतंय. हे सर्व म्हणजे मीडियामध्ये सुरू आहे, चॅनलवाल्यांमध्ये जरांगे बोलतात, जरांगे कडाडले, जरांगे हादरले, हे असं सुरू आहे. जरांगे आपल्या त्या मराठी स्टाईल, मराठवाड्याच्या स्टाईलमध्ये बोलतात, ते लोकांना मजा येते, लोक एन्जॉय करतात. त्याच्या पलीकडे देवेंद्र पाटील, देवेंद्र फडणवीस एन्जॉय करणार आहे का? देवेंद्र तो कायदा सांगेल, हे हा कायदा आहे, पोलीस सांगतील की तुम्हाला परमिशन आहे का तर आत मुंबईत या, ते मुंबईच्या गेटवरच तो मुंबई पोलीस अडवतील.
मग तिथे लाठीचार्ज, तिथे फायर म्हणजे अश्रुधूर वगैरे काय हे सोसायसाठी तुम्ही जाणार आहेत का तिथं? मुंबईत आधीच प्रॉब्लेम आहे, मुंबईत किड्या मुंग्यासारखे माणसं आहेत, तिथे तुम्ही आता जातो म्हणता काय, म्हणजे काहीतरी विचार करायला पाहिजे माणूस म्हणून. सरकारशी बोला आधी, आम्ही येतोय, परमिशन नसेल तर जा, परमिशन नसेल तरी जा, पण मर्यादित जा. लोकांना लोकांचे हाल होता नाही. सामान्य माणूस सामान्य माणसाचे हाल होता कामा नये. मागण्या ठीक आहे, आज नाही उद्या मिळतील, आपल्याला घ्यायच्याच आहेत त्या मागण्या. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठा समाजाने खूप भोगलं आहे आणि हे हे आंदोलन आजचं नाही, जरांगे पाटील आज आंदोलन करताय असे भाग नाही, फार आधीपासून मराठा समाज आरक्षण मागतोय, त्यासाठी लढतोय. आता प्रश्न हा आहे की प्रत्येक गोष्टीत सरकार किंवा कोणताही राजकीय पक्ष राजकारण पाहतो, जोपर्यंत भाजपला असं वाटत नाही की आता यांना आरक्षण दिल्याशिवाय आपण सत्तेत येऊ शकत नाही, तोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणं अवघड आहे. राजकीय परिस्थिती अशी झाली की मराठ्यांशिवाय पान हलणार नाही, तेव्हा मराठ्यांना आरक्षण मिळेल. मोदी स्वतःहून मुंबईत येऊन घोषणा करतील, लिहून ठेवा तुम्ही, पण हे होत नाही. म्हणजे आता पण पहा, एकही माणूस फडणवीस सरकारमधला एकही मंत्री मुख्यमंत्र्यांना या मागणीसाठी भेटलेला नाही किंवा तसे बातम्या आलेल्या नाहीत. आज शिंदेचे मंत्री प्रताप सरनाईक लातूरमध्ये त्यांना भेटल्याची, जरांगे पाटलांना भेटल्याची बातमी आली काहीतरी. प्रताप सरनाईक यांनी हा आवाज लावून धरायला पाहिजे. प्रताप सरनाईक, एकनाथ शिंदे का भेटले नाहीत? एकनाथ शिंदेने आवाज उठवा उठवायला पाहिजे. एकनाथ शिंदे हिरो होतील. एकनाथ शिंदेने जर मरा जरांगेचं आंदोलन हायजॅक केलं, हायजॅक केलं म्हणजे जरांगेच्या सोबतीने मराठ्यांसाठी आवाज लावला तर जरांगे हिरो होतील, पण त्यासाठी त्यांना सरकारमधून बाहेर जायची तयारी ठेवावी लागेल. शेवटी हे राजकारण, राजकारणात काही काही मिळवायचं असेल तुम्हाला काहीतरी गमवावं लागेल.
तर याच प्रश्नात आहे की हा विषय कसा सुट सुटणार? पोलीस बघून घेतील असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. पोलीस देवेंद्र फडणवीस एकही पैशाचं टेन्शन घ्यायला तयार नाहीत, कारण त्यांना माहीत आहे हे आरक्षण असं देता येत नाही. आरक्षण म्हणजे काय मिठाई नाही, कोणी आलं ठीक आहे एक मिठाई. आरक्षण ही घटनात्मक व्यवस्था आहे, त्यासाठी बरंच काही उठापटक करावं लागते. हे फडणवीसांना माहीत आहे, जरांगेंना माहीत आहे का? माहीत असेल तर ते समाजाला असं का घेऊन जात आहेत? समाजाची दिशाभूल करतायत का? समाजाने विचार करायला पाहिजे की आपल्याला नेमकं काय पाहिजे. आपल्याला तर पाहिजे, पण आपल्याला एवढी धावपळ करून आपण तिथे काय उत्तर मिळणार आहे की आपल्याला केवळ लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उपस्थित करायचा आहे, लाठीचार्ज करवायचा आहे, लाठी लाठ्या खायच्या आहेत. काहीतरी मंगल सणासु सणासुदीचे दिवस आहेत, गणपती बसतोय, गणपतीचं उत्साहानं स्वागत करा, चांगल्या पद्धतीने स्वागत करा, गणपतीला आनंद होईल, गणपती तुमच्या पाठीशी येईल. पण नेमकं हे काय सुरू आहे नेमकं, म्हणजे मराठा आरक्षण तसे मिळालं पाहिजे, पण ते मराठा आरक्षणासाठी जी धावपळ सुरू आहे, आज पंधरा ऑगस्ट म्हणजे चौदा ऑगस्ट आहे, अजून पंधरा दिवसांनी जे राजकारण तापणार आहे, म्हणून जरांगे पाटील ही एक बातमी राहणार आहे. तर जरांगे पाटील काही चमत्कार करणार आहेत का? कॉमेंट करा. नमस्कार.